राहुल गांधींनी अमेरिकेत आरक्षण संपवण्याची भाषा केली, वक्तव्य केलं आणि त्यानंतर त्यांना विरोध वाढताना दिसतोय. कारण आता भाजपाकडून त्यांच्यावर टीका करण्यात येते. मायावतींनीही त्यांना सुनावलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना जनतेला त्यांच्यापासून सावधान राहण्याचं आवाहन सुद्धा केलंय. आता प्रसाद लाड यांनी याच अनुषंगाने जरांगेंना प्रश्न विचारला. आरक्षणाबाबत जरांगे राहुल यांना प्रश्न विचारणार का असा सवाल प्रसाद लाड यांनी विचारलाय. तर राहुल गांधी फडणवीसांचा माणूस असं जरांगे म्हणतील का असंही प्रसाद लाड यांनी विचारलेलं आहे. प्रसाद लाड यांनी जरांगेंना हा खोचक सवाल विचारला आहे.
मनोज जरांगे पाटलांना देखील माझा प्रश्न आहे, काय मनोज जरांगे पाटील पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधींना आरक्षणाबद्दल विचारणार आहेत का? जर आरक्षण रद्द झालं तर ज्या आरक्षणासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने संघर्ष केला, ज्या आरक्षणासाठी मराठ्यांना आरक्षण दिलं, तेच आरक्षण जर राहुल गांधी संपवणार असतील तर मनोज जरांगे पाटील राहुल गांधींच्या विरोधात पत्रकार परिषद घेणार आहेत का? देवेंद्र फडणवीसांना शाप देणारे मनोज जरांगे पाटील आता हे म्हणतील का की राहुल गांधी देखील देवेंद्र फडणवीसांचा माणूस आहे म्हणून?